खाणीतून सद्गुणाचे पैलू पाडत असलेले माणिक मोती वेचत माणूस फक्त घडतच नसतो, तर तो त्या खाणीतील अमूल्य अशा रत्नजडितांचा मालक बनून कीर्ती पावलेल्या जगाच्या बाजारात आपल्या उच्च विचारांची पत ही नेहमीच वाढवत असतो. आणि अशाच उच्च विचारांची पत ही माणुसकीच्या बाजारात येऊन आपल्या उमद्या व्यक्तिमत्वाने ती फुलवली. त्या आजचे सन्माननीय मान्यवर, सन्माननीय परीक्षक, प्रेक्षक आणि माझ्या सर्वच विद्यार्थी मित्र मैत्रिणी, आज मी आपल्यासमोर मोबाईल खेळ घातक व्यसन या विषयावर माझे विचार मांडणार आहे. गरज ही शोधाची जननी आहे. कर लो दुनिया मुट्ठी में असं म्हणत या मोबाईलने अख्खे जगच पादाक्रांत केले. आज श्रीमंतापासून ते तळागाळातील लोकांपर्यंत भ्रमणध्वनीचा प्रसार झालेला दिसतो. किती सुंदर माध्यम आहे हो. आज मोबाईल मधल्या युट्यूबमुळे आपण बातम्या ऐकू शकतो, मोबाईल मधल्या रेडिओमुळे आपण सुंदर सुंदर गाणी ऐकू शकतो, बँकेचे व्यवहार करू शकतो. याशिवाय स्नॅपचॅट नावाच्या ऍपमधून आपण दिसतो त्यापेक्षाही शंभर पटीने सुंदर असे फोटो काढतो. परंतु असं म्हणतात ना, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक आणि वाईटच. कोणत्याही नाण्याला दोन बाजू असतात आणि त्याचप्रमाणे मोबाईलचे जेवढे चांगले उपयोग आहेत तेवढेच मोबाईलचे वाईट दुष्परिणाम सुद्धा. काल त्या दिवशीच ज्याने मोबाईल शोधला त्याचं असं ट्विट होतं की पश्चाताप झाला मला हे साधन तुमच्यासमोर आणून. आज दोन दोन आणि अडीच अडीच वर्षांच्या मुलांच्या हातात तुम्ही मोबाईल दिले. बरं ते बाप एवढं कौतुकानं चौकात सांगताय की जी मला नाही कळत ती त्याला कळतंय, बरोबर व्हॉट्सअप करते. अहो कशाचा गर्व आहे तुम्हाला? आज पूर्वीच्या काळी जेव्हा पाहुणे घरी यायचे तेव्हा आई काय करायची हो? चहा करायची आणि चहा घेऊन जायची. तेव्हा पाहुणे विचारायचे, छोटा कितवीला आहे, मोठी कितवीला आहे, दीदी कितवीला आहे, दादा कितवीला आहे. परंतु आज जर आईने चहा केला, पाहुणा घरी आला आणि आईने चहा घेऊन गेली तर पाहुणा काय विचारते? छोट्या पिनचा चार्जर आहे का, चपट्या पिनचा चार्जर आहे का? ते अस्वस्थ आहे हो. आणि त्याच्या अस्वस्थतेचं कारण हे त्याच्या मोबाईलची बॅटरी लो आहे. अहो जर आपल्या अस्वस्थतेचं कारण हे आपल्या मोबाईलची बॅटरी लो असणे हे असेल तर आपण किती फंटूस आयुष्य जगतो हे आपल्याला समजायला हवं. आता हुरहुरही संपली. पूर्वी नातेवाईकांच्या येण्याने अंगण खुलायचे, परंतु आता मात्र लगेच मिळाल्या रिप्लायमुळे हुरहुरही संपली, पण मना मात्र बॅकवर्ड झाली. मला एक सांगा, आज दोघं नवरा बायको एसी गाडीमधनं फिरतात, दोघंही व्हॉट्सअपवर. वेळ गेला तर हा त्या खिडकीतनं बघतो आणि ती त्या खिडकीतनं बघते. ते ड्रायव्हर असं मधल्या आरशातनं बघतोय आणि तो प्रश्न पडतोय, दोघं नवरा बायको आहेत का? संवाद संपून गेला हो. माणसे एकमेकांशी बोलेनाशी झाली. आज संवादाची साधने अपार आहेत, परंतु माणसे एकमेकांशी बोलायला तयार नाही. आताच मी वक्तृत्व स्पर्धेला येत होतो तेव्हाचाच प्रसंग. मखमलाबादला राहतो म्हणून एन एम टीची एक बस पकडली, येत होतो मखमलाबाद पासून एक गंगापूर रोड, साधारण वीस पंचवीस तीस मिनिटं वेळ लागला मला. माझ्या शेजारी एक दहावी ते बारावीची दिदी बसली, ती पंचवीस ते तीस मिनिटं कंटिन्यू मोबाईलवर होती. उतरल्यावर मी तिला विचारलं, अगं श्वास घ्यायला एन एम टी मध्ये जागा नाही, तू मोबाईलवर, एवढं काय महत्वाचं होतं? तेव्हा ती म्हणाली, काय नाही रे, आता घरी जायचं ना, मग दिवसभरात आलेले मेसेज डिलीट करायला नको. मुला मुलींना कळायला लागलं की दिवसभरात आलेले मेसेज हे घरी जाताना डिलीट करायचे असतात. मी म्हणतो जर ते डिलीटच करायचे असतात तर ते स्वीकारायचे.
करायचे का? कारण काय स्वीकारायचे आणि काय स्वीकारणं आहे ही सांगणारी माध्यमच आज घरामध्ये उरली नाही. मला एक सांगा, इथे जास्तीत जास्त महिला बसलेल्या आहेत. पूर्वीच्या काळी जेव्हा आई रडा पूर्वीच्या काळी जेव्हा लहान बाळ रडायला लागायचं तेव्हा आई काय करायची हो? मुलाला जवळ घ्यायची आणि मूल रडणं थांबत होतं. परंतु आजच्या काळात जर पोरग रडायला लागल्यावर आई काय करते हो? पर्स मधला फोन काढायचा आणि पोराच्या हातात द्यायचा. बरं, ते पोरग एवढं पुढचं आहे की ते फोन हातात आल्याबरोबर रडणं थांबते. म्हणजे आईच्या स्पर्शाची जागा ही जर मोबाईलने घेतली असेल तर हा कुणाचा विजय आहे? विज्ञान तंत्रज्ञानाचा विजय आहे की मातृत्वाचा पराजय आहे हे ठरवण्याची वेळ आली असं मला वाटतं. आज उठताना, बसताना, झोपताना, खाताना, पिताना आपण कोणतीही कृती असू, आपण मोबाईलवर आहे. आज अगदी आपण कुणाच्या अंत्यविधीला गेलो तरी मोबाईलवर बोलत असतो. आज प्रसंगाचं गांभीर्य राहिलेलं नाहीये. अरे तिकडे कुणाचं तरी प्रेत जळतंय आणि आपण मोबाईलवर बोलत आहोत. आज प्रसंगाचं गांभीर्य राहिलं नाहीये. मी म्हणतो, जर तुला एवढं महत्वाचं काम होतं ना.